नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवासाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची मोठी बातमी कांदा निर्यात बंदी संदर्भातील आहे. कांदा निर्यात बंदी उठणार का, त्या संबंधात या ठिकाणी खासदार हेमंत गोडसे यांनी काय म्हटलं आहे, कांदा निर्यात बंदी लवकरात लवकर उठणार आहे, त्या संबंधीची सविस्तर महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, ही बातमी शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि नंतर तुमचं मत प्रतिक्रिया त्या संदर्भात काय असणार आहे कमेंटच्या माध्यमातून मांडायला विसरू नका. चला तर मित्रांनो सुरुवात करतोय. आणि त्याचबरोबर मित्रांनो महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना अध्यक्ष भारत दिघोळे यांनी त्या संदर्भात काय म्हटलं आहे ते सुद्धा आपण जाणून घेत आहोत. सविस्तर संपूर्ण नक्कीच हा व्हिडिओ बघा विनंती. स्क्रीन होऊ शकता भारत दिघोळे फेसबुक पोस्टच्या माध्यमातून त्यांनी ही शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची बातमी दिली आहे. सात डिसेंबरला मध्यरात्री केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी केल्यानंतर आठ डिसेंबरपासून कांद्याच्या दरात प्रचंड मोठ्या प्रमाणात घसरण होऊन राज्यातील लाखो शेतकऱ्यांचे कोट्यवधीचे रुपयाचे आर्थिक नुकसान झाले आहे. वीस तारखेला वीस डिसेंबर रोजी दिल्ली येथे नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांनी काही मराठी वृत्तवाहिन्यांना सांगितले की पुढील काही दिवसामध्ये काही अटी शर्तीसह कांदा निर्यात बंदी उठवली जाईल असे वाणिज्य विभागाचे सचिव रोहित कुमार सिंह यांनी भेट घेतल्यानंतर खासदार हेमंत गोडसे यांनी मराठी वृत्तवाहिन्यांना ही माहिती दिली आहे. काही अटी शर्तीसह कांदा निर्यात बंदी उठवली जाईल असं त्यांचं या ठळक अक्षरामध्ये ठळक या ठिकाणी त्यांनी मत मांडलेलं आहे. परंतु केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी करताना कोणालाही न सांगता अर्ध्या रात्री निर्यात बंदी केली, परंतु निर्यात बंदी हटवण्यासाठी पुढील काही दिवसाचे निर्णय होईल असे सांगून फक्त शेतकऱ्यांचा विरोध करण्याचं विरोध कमी करण्याचं काम या ठिकाणी या सरकारतील नेते मंडळीकडून केले जात आहे आणि शेतकऱ्याला आशेवरच या ठिकाणी सरकार ठेवते. तसं मराठा आरक्षण संदर्भात आहे, तसंच या ठिकाणी कांदा भावासंदर्भातील, कांदा पिकासंदर्भातील, शेतमालासंदर्भातील सुद्धा आहे आणि महाराष्ट्र कांदा संघटना असं या ठिकाणी म्हणत आहे. तुमचं या संदर्भात काय मत प्रतिक्रिया आहे कमेंटच्या माध्यमातून म्हणू शकता. भेटूया पुढे. महाराष्ट्र. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा. भेटूया पुढे. धन्यवाद.